माझ्या गोष्टीचे नाव आहे बुडबुड घागरी. एक होती मनी माऊ, एक होता माकड दादा आणि एक होता उंदीर मामा. ते एकत्रच खेळायचे, एकत्रच जेवायचे. आता माकड दादानी ठरवलं, आज वेगळाच पदार्थ बनवूया. उंदीर मामा म्हणाला, खीर बनवूया का खीर? दोघांनाही वेत पसंत पडला. उंदीर मामानी घरातून चोरून साखर आणली, मनी माऊनी चोरून दूध आणलं आणि माक माकडदादानी माकडदादानी रवा आणला आणि एकत्र करून खीर बनवली. खीरीचा वास सगळीकडे पडला. मनीमाऊ म्हणाली, चला आता खीर खाऊया. पण माकडदादा म्हणाला, आपलं तोंड भाजल ना, मग खीर कशी खायची? मनीमाऊला एक युक्ती आली. ती म्हणली, तुम्ही नदीवर जा, अंघोळ करा, तवर मी इथं छानपैकी झोपते. माकडदादा म्हणाला, तू बी ये ना ग मनीमाऊ. मनीमाऊ म्हणाली, नाही नाही, मला बरंच वाटत नाहीये, मी इथंच थोडा वेळ आराम करते, तवर तुम्ही नदीवर जा, अंघोळ करा, आले का मला उठवा, मग आपण एकत्र करून खीर खाऊ. मग माकडदादा उंदीर मामा गेले. मनीमाऊ हळूच उठली, म्हणाली की एक चमचा खाल्ला तर काय होतंय? मग मग तिने त्याच्यावरचं झाकण उघडलं, चमचा घेतला आणि एक एक चमचा खाऊन बघितला. तिला खूप चांगली वाटली. ती अजून एक, अजून एक, अजून एक करत सगळी खीर संपली. मग आता मनीमाऊ बघती तर काय, ही ही काय, माझी खीर तर संपली, आता काय करायचं? उंदीर मामा माकड दादा माझ्यावर किती रागावतील. मग तिने त्याच्यावर झाकण ठेवलं आणि झोपली. आता उंदीर मामाने तिला उठवलं आणि म्हणाली, चला आता खीर खाऊया आपण. मग त्यांनी वाट्या घेतल्या माकडदादांनी आणि मग बघितलं तर काय, खीर नव्हती. मग माकडदादा म्हणाला, मनी म्याव खीर कुठे गेली? मनी म्याव म्हणाली, मी नाही खाल्ली, मी तर इथंच थोडा वेळ पडले होते, मग मी कशाला खीर खाऊ? माकडदादाच्या डोक्यात एक युक्ती आली. माकडदादांनी एक घागर आणली आणि ते तिघही घागर घेऊन नदीकडे गेले. तर माकडदादांनी घागर घेतली आणि नदीत उलटी पाडली आणि त्याच्यात टुनकनी उडी मारून बसला आणि म्हणाला, बुडबुड घागरी, मी खीर खाल्ली असेल तर बुडग घागरी. घागर बुडाली नाही. माकडदादांनी टुनकनी उडी मारून बाहेर आला. आता उंदीर मामाची बारी होती. उंदीर मामा टुनकनी उडी मारून घागरीवर चढला आणि म्हणाला, बुडबुड घागरी, मी खीर खाल्ली असेल तर बुडग घागरी. घागर बुडाली नाही. उंदीर मामा आणि टुनकनी उडी मारून बाहेर आला. आता आली होती मनीम्यावची बारी. मनीम्यावला माहित होतं आपण खीर खाल्ली आहे.
मग मनीमाऊ म्हणाली, उंदीर मामा, माकड दादा, मी नाही खीर खाल्ली, मी कशाला घागरीवर उभं राहू. मग माकड दादा आणि उंदीर मामाने तिला धक्का दिला आणि तिला बसवलं घागरीवर आणि ती तिच्या आवाजात म्हणाली, बुडबुड घागरी, मी खीर खाल्ली असेल तर बुडग घागरी. मनीमाऊ थरथरत होती म्हणून तिच्यासोबत घागरही थरथरायला लागली. अशाच दोघीही पाण्यात बुडू लागल्या. मनीमाऊ म्हणाली, वाचवा वाचवा माकड दादा, उंदीर मामा, मीच खीर खाल्ली होती. मग त्या दोघांनी तिला हात दिला आणि माकड दादा म्हणाला, मनीमाऊ काय ग, स्वतः खीर खाती आणि आमच्याशी खोटं बोलती काय? मनीमाऊ म्हणाली, माफ करा मला, मी इथून पुढे कधीच असं करणार नाही. मग परत त्यांनी एकत्र करून खीर बनवली आणि एकत्रच करून खाल्ली. या गोष्टीतून आपण काय शिकलो? कोणाशीही खोटं बोलायचं नाही आणि आपल्या मित्रमैत्रिणींना फसवायचं नाही.